आज आपण शेतकरी मेळावा ठेवलेला आहे आणि या शेतकरी मेळाव्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या अगोदर हो नगरपालिकेला जी आघाडी केली आणि आघाडी केल्यानंतर आपण त्या निवडणुकीला सामोरे गेलं सामोरे गे। जात असताना आपल्याला शिकार लावला त्या सर्व पराभवाची जबाबदारी मी आघाडी करत असताना ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना चर्चा करण्यासाठी आम्हाला तेवढा वेळ मिळाला नाही त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो पण शहरातली निवडणूक होती आणि शहरातली निवडणूक असल्या कारणाने शहर इडणीस तालुका ची इडनीस आणि शहरातले सर्व पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा करून तो घेतलेला निर्णय होता ते सांगणं तुमच्या समोर मांडणं हे मला गरजेचं वाटलं म्हणून मी मानतो आज आपण मागच्या वर्षभरामध्ये या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अधिवेशन झाली आणि शिवाजीरावनी सांगितलं हे खरं आहे की माझ्यासारखे त्या विधीमंडळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अश्या लोक पहिल्यांदा निवडून आलेले आमचे सहकारी आहेत आमच्या सर्वांची इच्छा असते की आम्हाला नौख्यांना पहिल्यांदा निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला त्या विधिमंडळामध्ये बोलण्याची संधी मिळावी आम्ही कायम भांडत असतो आणि विशेष करून आबासाहेबांचा विचार आणि त्यांचा विचाराचा पगडा माझ्यावर असल्या कारणाने अधिवेशनाचा दिवसाची सुरुवात होण्या अगोदर त्या सभागृहामध्ये मी पहिल्यांदा असतो आणि संपल्यानंतर सगळ्यात शेवटी जाणारा तुमचा लोकप्रतिनिधी असतो या बऱ्याचशा मागण्या आपण मांडल्या गेल्या आणि त्यामध्ये प्रामुख्याने शहरातल्या दोन तीन मागण्या होत्या श्री अंबिका देवीचं जे मंदिर आहे या शहराचं जे ग्रामदैवत आहे या ग्रामदैवताला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा आणि प्रामुख्याने त्या क्षेत्राचा विकास होण्यासाठी निधी उपलब्ध करून घ्यावा ही आपण मागणी मांडली होती या शहरामध्ये नगर असेल संजय नगर असेल लक्ष्मीनगर असेल या भागामध्ये गोड गरीब जनता राहते आणि त्या तिन्ही वसाहतींना झोपडपट्टी दर्जा द्यावा आणि तिथल्या ग्रामस्थांना पंतप्रधान आवास योजनेतून निधी उपलब्ध करून घरगुलांना मान्यता देण्यात यावी अशी आपण मागणी केली होती बऱ्याचशा वर्षापासून सहा सात वर्षापासून मागच्या पाच वर्षात काय झालंय आपल्याला बघायचं नाही तुम्हाला सर्वांना माहिती आहे इथं आज मागच्या सहा वर्षापासून आपल्या चारा छावणी चालकांनी सांगोळ आणि मंगळवेढाच्या एकशे सेहेचाळीस चारा छावणी चालकांनी अडचणीच्या काळामध्ये मुख्या जनावरांना जीवनदान देण्याचं काम केलं त्यांचे तेहतीस कोटी हे शासनाकडे प्रलंबित आहेत आणि त्याच्यासाठी मी स्वतः ती लक्षवेधी मांडली आणि यावेळेस जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस मिनिट त्याच्यावरती चर्चा केली पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्या चारा छावणी चालकांचं ते अनुदान आपल्याला मिळणार आहे या महाराष्ट्रामध्ये विशेष करून शेतकरी कामगार पक्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना बळीराजाला समोर ठेवून राजकारण करतो आणि त्याच पद्धतीने या महाराष्ट्रात सत्तर टक्के शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी घेतलेली कर्ज आहेत ती कर्ज माफवी सरसकट व्हावी याच्यासाठी मागणी केली आणि आता के मार्च एंड अखेर येतोय मार्च मार्च अखेरला इयर एंडिंगला खासगी बँका तगारा लावतात आणि ती कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास दिला जातो तो रुत्रास होऊ नये अशा पद्धतीची आपण मागणी केली या भागामध्ये तालीम गेल्यानंतर आज इथला शेतकरी कष्टकरी वर्ग हा दूध व्यवसायाकडे वळलेला आहे तुम्हाला आनंद होतो कारण तुम्ही कष्ट करताय या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तालुक्यामध्ये दूध उत्पादन होणारा तालुका हा सांगोला तालुका एक नंबरला आहे आणि जास्तीची जनावर असल्या कारणाने धारा काढण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळी त्यांना त्या धारा मशीनद्वारे द्वारे लागतात आणि राज्य शासनाने मागच्या काही महिन्यापासून सकाळ आणि संध्याकाळी सिंगल फेजची लोड शेडिंग चालू केलेली आहे ती लोड शेडिंग बंद व्हावी याच्यासाठी आपण मागणी केलेली आहे त्याचबरोबर टेंबू आणि म्हैसाळ जी जे योजना आहे त्या योजनेत वंचित क्षेत्र हे अजून समावेश व्हायचा आहे आणि त्याच्यासाठी लागणारा निधी लवकरात लवकर शासनाने उपलब्ध करून द्यावा ही मागणी के आपण केली आणि सन्मान्य मुख्यमंत्री साहेब आणि सन्माननीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांनी सत्तर कोटी टेंबू योजनेला मंजूर केलेले आहेत मागच्या अर्धा दिवसामध्ये त्याचबरोबर टेंबू आणि म्हैसाळच्या योजनेच्या अंतर्गत मान आणि कोरडा नद्या या, या प्रामुख्याने आपल्या तालुक्यातून जातात आणि त्या नद्यांवरती बंधारे बांधून ते भरून देण्याची मागणी आपण केलेली आहे सन्माननीय जलसंपदा मंत्री विजय पाटील साहेब आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपल्याला विश्वास दिलाय की तुम्हाला जास्ती पाच सीएमसी पाणी या तालुक्यामध्ये पुढच्या काही महिन्यांमध्ये मंजूर होणार आहे आणि या भागामध्ये जे काही वंचित क्षेत्रात बसलून राहिलेलं आहे ते वंचित क्षेत्र काळामध्ये वंचित राहणार नाही आज या जिल्ह्यामध्ये बरेचसे शेतकरी मका हे पीक घेतात आणि आपल्या भागामध्ये मकेची लागवड जी असते पुढच्या दोन दिवसामध्ये मधा खरेदी केंद्र चालू होते त्याचबरोबर डाईट निर्यात केंद्रासाठी आपण मागणी करूया तेंडू म्हैसाळ असेल राजेवाडी असेल मीरा उजवा पालवा असेल आणि सांगोला उपसा सिंचनचं जे अर्धवट काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्णत्वास जाणार आहे पण या ज्या योजना आहेत यांचं जे शेतीसाठी मिळणारं पाणी आहे त्यांचं आवर्जन आहे ते निश्चितपणे वेळेवर येईल हा विश्वास मी तुम्हाला या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने देतो आज शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी विविध वस्तू या शेतकऱ्यांना लकी माध्यमातून देण्याचा एक संकल्प केला त्यामध्ये स्प्रे पंप असतील शेतकऱ्यांना रात्री अपरात्री दारे जा जावं लागतं मोटर चालू करायला जावी लागते त्याच्यासाठी पाच हजार बॅग त्या रात्रीच्या वापरासाठी आपण देणार आहोत आणि विशेष करून नंदूभाऊंच मी मनापासून आभार माने की या भागातल्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करून स्वतःच्या कुटुंबासाठी लागणारा जो पालेभाज्याय फळभाजी आहे या सेंद्रिय पद्धतीने पिकवाव्या याच्यासाठी नंदूभाऊनी एक संकल्पना मांडली की आपण गांधोर स्वतःच बेड या शेतकऱ्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देऊ करू त्याच कारण आहे मागच्या काही दिवसांमध्ये नंदूभाऊचे स्वतःचे पुतने हे कॅन्सरच्या दुर्दर आजाराने त्यांचं निधन झालं ज्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट असतो त्या कुटुंबाला त्या आजाराचं मत कळत तर आपण सर्वांनी आपल्या कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट तयार होण्या अगोदर याच्याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि ज्या काही समोर येऊन झालेल्या निवडणूक आहेत बरेचसे कार्यकर्त्यांच जे काही म्हणणं असेल ते मी पूर्णपणे शांत चित्ताने ऐकून गेलोय मागच्या काही दिवसांमध्ये Boys, गेट वाईज आपण मीटिंगला घेतलेले दोन दोन गेट आणि एक एक्स्ट्राचा एक गण बाकी आहे त्याच्यानंतर परत आपण सर्वांना बोलवणार आहोत आणि हा पक्ष शेतकरी कामगार पक्ष हा आमच्या कुटुंबाचा कुणा एका कुटुंबाचा मालकीचा पक्ष नाही तुम्ही तुमच्या तीन तीन चार चार पिढ्यांनी हा जपलेला पक्ष आहे याची मला जाणीव आहे आणि तुम्ही सांगाल तुम्ही सांगाल तोच निर्णय या वगैरे घेत आलेला आहे आणि इथून पुढेही घेतला जाईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि जाता जाता एका गोष्टीचा खुलासा करणं खूप गरजेचं वाटत रामाने चौदा वर्ष वनवास भोगला हे सर्वांनी रामायणामधली कथा तुम्हाला सर्वांना माहीत असेल आणि तो वनवास हा कशासाठी आणि खुनासाठी ए बसा ए दादान बसा हा वनवास हा कुणासाठी रामानी वनवास भोगला हे आपल्या सर्वांना माहीत आहे दोन भावा जर प्रेम हे अतुल आणि अमर त्या, प्रेमामध्ये त्याग असतो त्या प्रेमामध्ये संकोचा सेवा सुद्धा असते पण जर कुणाचं ऐकून हे पवित्र नाते अपवित्र कोण करणार असेल तर त्या पुढे माझा नाव इलाज होणार आहे हे तुम्ही सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे इथून पुढच्या या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या जी जनता आहे जे कोण मागच्या काही दिवसांपासून त्यांना मी इशारा समजा त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगतोय वैयक्तिक काय टीका करायचे ती बाबासाहेब देशमुख वर करा माझ कुटुंब माझी पत्नी माझी आई माझी बहीण माझे वडील माझी आजी यांच्यावर जर कोणी खालच्या पातळीला जाऊन जर टीका केली तर बाबासाहेब देशमुख अजिबात खपवून घेणार नाही आणि मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो सौकात किंवा एकट्या राहतून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास दे मीही गणपतराव देशमुख स्वर्गीय आबासाहेबांचा नातो मै मैं एक शेर हमें पसंद है शांत रहना हमें पसंद है शांत रहना इसे हमारी कमजोरी मत समझना आबासाहेबांच्या काळामध्ये जुनी पिढी होती आणि या तालुक्यामध्ये आबासाहेबांनी सर्व जाती धर्माचा सलोखा ठेवून या तालुक्यामध्ये गोर गरीब कष्टकरी वर्गाला शांततेत संसार करता यावा याच्यासाठी घेतलं आज जर कोण कुठे बैठका घेऊन कोण कुणाला फूस लावून जर कोण कारस्तान रचत असेल तर बाबासाहेब देशमुख एकटा खंबीर आहे ते कारस्थान मोडून काढायला कारण जि परिस्थिती मागच्या चार साडेचार वर्षापासून मी शांतपणे समजून गेलेलं संयमाने घेतलं पण ज्या वेळेस माझ्या खजगी जीवनात माझ्या कुटुंबीयांच्या भाजवी जीवनात खालच्या सराला जाऊन जर कोण वक्तव्य करत असेल तर भद्राव हा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि कुणाला जर वाटत असेल कुणाला जर वाटत असेल की तुमची दादागिरी चालेल मागच्या वर्षभरात निवडून आल्यानंतर काही जन्म पराभव पचवता आला नाही त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयानंतर काही महिन्यामध्ये स्टेटस ठेवलं गेलं की सांगोला शांत सांगोला सांगोला शांत झाला होय सांगोला शांत केलाय तुमच्या तुमचीच दादागिरी मोडून आहे तुमचे दोन नंबरचे सर्व व्यवसाय बंद करण्यापर्यंत आम्ही प्रयत्न केलेले काही सोरण व्यवसाय चालले जातात याच्यात त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची अकार्यक्षमता आहे अकार्यक्षमता आहे त्याच्यामुळं चालत आहेत पण पुढच्या काही दिवसामध्ये ते सुधा काळे धंदे हे बंद केले जातील आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा वाढदिवस आपण मोठ्या उत्साहात विविध उपक्रम घेऊन आपण राबवला याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं तालुका चिटणीस शहर चिटणीस सर्वांनी योग्य सर्व पदाधिकारी आपल्या सर्वांचं मनापासून अंतकरणपूर्वक आभार